विधानसभा इलेक्शन दोन हजार चोवीस संपन्न झालं. त्याच्या आधी जाहीरनाम्यामध्ये महायुतीनं आम्ही सातबारा कोरा करू अशा पद्धतीचा कर्जमाफीचा शब्द दिला होता. आता महायुतीचं सरकार बसलेलं आहे, devendra fadanvis हे मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु devendra fadanviसांवर शेतकरी विश्वास ठेवायला तयार नाहीये. त्याचे काही पुरावे माझ्यासमोर आहेत, ते मी तुम्हाला सादर करणार आहे. त्याचबरोबर कर्जमाफीची सद्यस्थिती काय आहे आणि नेमकं सरकार कधी निर्णय घेऊ शकतं याच्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरा मध्ये devendra fadanvis हे मुख्यमंत्री असताना त्यांनी karjmafi केली होती आणि ते असा दावा करत होते की आतापर्यंत एका राज्याने केलेली सगळ्यात मोठी karjmafi म्हणून मी केलेली karjmafi आहे आणि ती karjmafi चौतीस हजार कोटीची त्यांनी केली होती आणि त्यांनी अट घातली होती दीड लाखापर्यंतची. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अटी शर्ती खूप लावलेल्या होत्या. त्याच्यामध्ये कर्मचारी असतील म्हणजे चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी जर सोडला तर तृतीय श्रेणीपर्यंत सर्व कर्मचारी, शासकीय निमशासकीय सगळे कर्मचारी, व्यापारी, शेतकरी व्यापारी असेल तर तो पण, त्याच्यानंतर उद्योगपत्यापासून सगळे लोक त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेले नव्हते आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकरी वंचित राहिलेले होते. शेतकऱ्यांवर कर्ज दोन लाख अडीच लाख अशा पद्धतीचं होतं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी वंचित राहिला आणि त्याच्यामध्ये अटी शर्ती भरपूर होत्या. स्वतः devendra fadanvis यांनी बीबीसी मराठी वाहिनीशी बोलताना हे कबूल केलं होतं की जे ऑनलाईनचं जे होतं कर्जमाफी संदर्भातलं, तर त्या संदर्भात शेतकऱ्यांना खूप त्रास झाला, हे स्वतः devendra fadanviसांनी मान्य केलं होतं. त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार सतराची बीबीसी मराठीचीच बातमी आहे. त्याच्यामध्ये आठ दिवसाआधी devendra fadanvis यांनी स्वतः एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिलं होतं की तुमचं कर्ज मुक्त झालं, प्रमाणपत्र दिलं होतं. त्या शेतकऱ्याकडे प्रमाणपत्र होतं, प्रमाणपत्र देऊन आठ दहा दिवस उलट उलटलेले होते आणि तरी सुद्धा त्याच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नव्हती, त्याला कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता. ही बीबीसी मराठींनी केलेली बातमी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. फडणवीस साहेब बोलण्यामध्ये पंडित आहेत, त्याच्यामुळे त्यांचा बोलण्यामध्ये कोणी हात धरू शकत नाही आणि ते शब्दखेळ असा करतात की समोरच्याला कळत सुद्धा नाही, परंतु जे जगतात भोगतात त्यांना तर ते कळतंय ना. म्हणजे आज तकला एक मुलाखत दिली, आत्ता मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन दिवसापूर्वी मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास जात होता, त्यांचं सोयाबीन नाफेडला खरेदी करता येत नव्हतं कारण की मॉइश्चर जास्त होतं, त्यामुळं बाय मॉइश्चरची बाराची आठ आपण पंधरा टक्के करायला लावली आणि त्यानंतर शेतकऱ्यांचं रेकॉर्ड ब्रेक, आतापर्यंत कधी न घडलं असं रेकॉर्ड ब्रेक त्या ठिकाणी सोयाबीन खरेदी झालं. आणि जेव्हा आकडेवारी बघितली, जेव्हा शेतकऱ्यांना विचारलं, त्यावेळेस हंगामाच्या किंवा एकूण उत्पादनाच्या दोन आणि पाच टक्के सुद्धा खरेदी झालेली नाही. त्यामुळे मुलाखतीत एक बोलायचं, मुलाखत घेणाऱ्याला आणि काही मुलाखत ऐकणाऱ्याला वस्तुस्थितीच माहित नसती, परंतु ज्याच्यासाठी बोलणं चाललंय त्या शेतकऱ्यांची वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. नाफेडमध्ये त्याला किती त्रास होतो आहे हे न सांगितलेलं बरं आहे. त्यामुळे मुलाखतीत एक बोलणं आणि वास्तवात एक वागणं याच्यामुळे शेतकऱ्यांचा फडणवीसांवरचा विश्वास त्या ठिकाणी उडत चाललेला आहे. अशा अनेक घटना आहेत. त्याचबरोबर दोन हजार चौदाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेत येण्याआधी ज्या काय घोषणा केल्या होत्या शेतकऱ्यांसंदर्भातल्या, नंतर कालांतरानं त्याला जुमला म्हणण्यात आलं की तो एक चुनावी जुमला था. अगदी त्याच पद्धतीनं यावर्षी devendra fadanvis यांनी दिलेला म्हणजे शेतकऱ्यांचा सात बारा कोरा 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 ही जी घोषणा होती तशाच पद्धतीचा जुमला आहे की काय असा त्या ठिकाणी प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि हा प्रश्न निर्माण होण्याचा पुरावा म्हणजे मुख्यमंत्री झाल्यानंतर जी काय प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये सगळ्या विषयांवर ते विस्तृत बोलले, परंतु कर्जमाफीचा मुद्दा जेव्हा पत्रकारांनी विचारला तेव्हा त्यांनी तो तीन सेकंदात संपवला. ते म्हणजे आम्ही कर्जमाफीची घोषणा केलेली आहे, आम्ही ती करणार आहे, बस आम्ही ती करणार आहे. परंतु या उलट महाविकास आघाडीचं सरकार असतं तर देवेंद्र फडणवीसांनी भांडू भांडू त्यांच्याकडनं karjmafi घेतली असती. आपल्या युट्यूबच्या व्हिडिओ खाली अनेक शेतकऱ्यांनी कमेंट्स karjmafi संदर्भातल्या केल्या होत्या की ज्यांचा फडणवीस साहेबांवर विश्वास नाहीये, तर त्या कमेंट्स मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. त्याच्यामध्ये शंकर चावले नावाचे शेतकरी म्हणतायत, फडणवीस मुख्यमंत्री झाले तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार हे निश्चित, कर्जमाफीमध्ये इतक्या जाचक अटी असणार, त्यामध्ये पन्नास टक्के कर्ज माफ करणार नाही शेतकऱ्यांचे. त्यानंतर दुसरे शेतकरी आहेत सागर बेलोकार म्हणून, ते म्हणतायत देवाभाऊच्या कारकिर्दीत सिंचन घोटाळा झाला, कर्जमाफीचा दूरपर्यंत विचार नव्हता, आता सगळं भुलून महागाईचे चटके खायला तयार राहा. त्यानंतर आवड शेती नावाचं एक हँडल आहे, त्याच्यावरनं कमेंट्स केले गेले की संपूर्ण सातबारा कोरा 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 बरा, कोणतेही शब्दिक खेळ न करता सातबारा कोरा करावा. त्यानंतरची कमेंट आहे सुनील मुळे म्हणून, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची कर्जमाफीविषयी प्रश्न विचारला असता अंमलबजावणी करू एवढंच बोलले आणि समोर बोलणं टाळलं, समोरचा प्रश्न घेतला. त्याच्यानंतरचे गजानन मगर म्हणतात, शेतकऱ्यांची karjmafi होणारच नाही, जर केलीच तर इतक्या जाचक अटी टाकतील की दहा टक्के सुद्धा शेतकरी बसणार नाहीत, कारण मागचा अनुभव पाहता हेच होणार. आता इतर शेतकऱ्यांच्या कमेंट सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. एकंदर तत्वता, अंशता, अभ्यास या गोष्टींना शेतकरी कंटाळलेले आहेत. त्यांना जे काय हवंय ते थेट हवं आहे. कुठल्याही प्रकारचा ऑनलाईन अर्ज, त्याच्यानंतर यादी, जसं दोन हजार सतराला कर्जमाफीमध्ये झालं होतं तसं त्यांना नको आहे. त्यामुळं हे devendra fadanvis साहेबांनी लक्षात घ्यावं. त्याचबरोबर एकंदर आता त्यांना ही संधी आलेली आहे, शेतकऱ्यांचा त्यांच्यावर जो विश्वास राहिलेला नाही तो विश्वास संपादन करण्याची, त्यामुळं त्यांनी शेतकऱ्यांच्या मनासारखी karjmafi करावी आणि शेतकऱ्यांच्या मनासारखी करून शेतकऱ्यांचा विश्वास त्या ठिकाणी जिंकण्याची संधी देवाभाऊंना या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांचा भाऊ होण्याची संधी त्या ठिकाणी देवाभाऊंना आलेली आहे. अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. दोन हजार सतराची जी प्रेस कॉन्फरन्स होती त्याच्यामध्ये जी काय कर्जमाफीची घोषणा फडणवीसांनी केली होती त्याचा आवाज काढलेला आहे आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर जी प्रेस होती त्यातला व्हिडिओ घेतलेला आहे, त्या व्हिडिओला मागचा आवाज जोडलेला आहे आणि तसले व्हिडिओ सध्या फिरतायत. त्यामुळे त्या व्हिडिओवर ते फेक आहेत, निराधार आहेत, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये, स्वतःचा वेळ बर्बाद करू नये. अजून मंत्रिमंडळाची स्थापना झालेली नाही. कदाचित हिवाळी अधिवेशनामध्ये जर विरोधकांनी रोटा रेटा दिला तर karjmafi होऊ शकते. कर्जमाफीसाठी आपण फक्त थोडे दिवस आता वाट बघणार आहोत. मंत्रिमंडळ वगैरे एकदा होऊ देऊ, त्यानंतर त्यांची अधिकृत भूमिका येऊ देऊ, त्यानंतर आपल्याला रस्त्यावर तर शंभर टक्के उतरायचं आहे. त्यासाठी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून जनजागृती मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. आणि कर्जमाफीचा आपण यशस्वी केलं की मग इतर गोष्टी सुद्धा आपल्याला एक एक त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पदरात पाडून घेता येतील. सरकार काय आपलं विरोधक नाहीये आणि विरोधी पक्ष काय आपले मित्र नाहीत, त्यामुळे जो आपलं भलं करेल आपण त्याच्यासोबत राहूयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तुमचा एक लाईक जर तुम्ही केला ना तरी सुद्धा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकतो. त्यामुळे आपली चळवळ अधिक भक्कम होऊ शकते. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.